आषाढ महिन्याला सुरुवात झाली की गोड गुळाच्या कापण्यांचा, तळलेल्या मसाला पुऱ्यांचा असा अतिशय सुंदर असा वास घराघरामधून दरवळत असतो. गूळ गहूच्या पिठाच्या कापण्या प्रत्येकजण आषाढ महिन्यामध्ये आवर्जून करत असतो. तर चला, बऱ्याच वेळेस या कापण्या वातड होत असतात, मात्र आज आपण इथे अतिशय खुसखुशीत अशा कापण्या बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वात आधी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आता एक कप गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ चांगला बारीक कापून घ्यायचा, म्हणजे गरम पाण्यामध्ये गूळ पटकन वितळतो. वेळ असेल तर थंड पाण्यामध्ये गूळ कापून ठेवायचा आहे, म्हणजे अर्धा तासामध्ये पाण्यात पूर्ण गूळ वितळत असतो. आता या गरम पाण्यामध्ये गूळ वितळत आहे तोपर्यंत इथे चार कप गहूचं पीठ घेतलेलं आहे. गाळून न गाळता तुम्ही जसं वापरता तसं पीठ घ्यायचं आहे. मात्र पिठामध्ये खूप कोंडा असेल तर आवर्जून गहूचं पीठ गाळून घ्यायचं आहे. आणि वजनी म्हणाल तर अर्धा किलो गहूचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यामुळे कापण्या मस्त खुसखुशीत होतात. अर्धा चमचा फ्रेश कुटलेली वेलची पूड घेतलेली आहे. एक चमचाभर भाजून थंड करून कुटून घेतलेली बडीशोपची पावडर घेतलेली आहे. याच्यामुळे कापण्यांना खूप छान टेस्ट येते. चिमूटभर बेकिंग पावडर टाकलेली आहे. बेकिंग पावडरमुळे कापण्या अतिशय खुसखुशीत होण्यास मदत होते. चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आता इथे अर्धा कप तूप घेतलेलं आहे. तर इथे मी तूप गरम न करता आहे त्या कंडिशनमध्येच घेतलेलं आहे. जर इथे बेकिंग पावडर टाकायची नसेल तर तूप कडकडीत गरम करून घालायचं, म्हणजे कापण्या अतिशय खुसखुशीत होण्यास मदत होईल. आता हे सर्व तूप सर्व पिठाला हाताने चोळत लावून घ्यायचं आहे. आणि बघा, सगळ्या पिठाला इथे तूप लावल्यानंतर पीठ थोडंसं ओलं दिसायला सुरुवात झालेली आहे. आता बघा, इथे मूठ बांधून बघायची आणि या पद्धतीने पिठाला टेक्स्चर आलं म्हणजे आपलं इथे पिठासाठी तुपाचं मोहन परफेक्ट आहे. आणि वजनी म्हणाल तर सत्तर ते ऐंशी ग्राम आपण इथे साजूक तूप वापरलेलं आहे. आता तोपर्यंत गूळसुद्धा पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि पाणीसुद्धा थंड झालेलं आहे. याच्यामध्ये गुळाचं थंड पाणीच घालायचं आहे. आता हे पाणी गाळून पिठामध्ये टाकायचं आहे, म्हणजे गुळामधला जो काही कचरा असेल तो निघून जाईल. थोडं थोडं पाणी टाकत सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर संपूर्ण पीठ हाताने मळून घ्यायचं आहे. तर बघा, अर्धा किलो किंवा चार कप गहूच्या पिठासाठी एक कप गूळ आणि अर्धा कप पाणी परफेक्ट प्रमाण आहे. तर मी ते सर्व पाणी गाळून घेतलेलं आहे आणि नंतर हाताने हे पीठ मळून घेतलेलं आहे. गहूचं पीठ, गूळ, बडीशोप पावडर आणि साजूक तुपामुळे अतिशय सुंदर असा वास संपूर्ण घरामध्ये दरवळायला सुरुवात झालेली आहे. नक्की या पद्धतीने कापण्या करून बघा. तर इथे थोडंसं पीठ घट्ट वाटत होतं म्हणून गुळाच्या भांड्यामध्ये चमचाभर पाणी टाकून घेतलं आणि तेच पाणी या पिठामध्ये टाकून या पद्धतीने पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. खूप जोर देत पिठाचा गोळा मळायचा नाही, वरच्यावर जसं आपण शंकरपाळीला किंवा बालुशाहीला पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळायचं आहे. आणि बघा, पिठाच्या भरपूर अशा लेयर्स इथे तयार झालेल्या आहेत आणि पिठावरूनच समजत असेल की अतिशय खुसखुशीत अशी आपली इथे गुळ गहूची कापणी होणार आहे. आता हे पीठ एकजीव करत दहा मिनिटं या पिठाला झाकून ठेवायचं आहे. आपण जसं गहूचं पीठ मळतो किंवा चपातींसाठी पीठ मळतो तितपत घट्टसर पीठ मळायचं आणि दहा मिनिटं झाकून ठेवायचं. दहा मिनिटांनी बघा आणखीन हे पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे, कारण तूप टाकलेलं आहे आणि पावसामुळे वातावरणसुद्धा थोडंसं थंड झालेलं आहे. आता यातील एक गोळा घेतलेला आहे आणि हाताने त्याला थोडंसं गोल करत हा गोळा लाटून घ्यायचा आहे. लाटताना सुक्या पिठाचा वापर करायचा नाही, कारण आपण पीठ मळताना भरपूर असं तूप टाकलेलं आहे, त्याच्यामुळे हा गोळा अजिबात पोळपाटाला चिटकत नाही. लाटताना अलटपलट करायचा आहे, म्हणजे एका साईडला पोळी पोळपाटाला चिटकणार नाही. अतिशय मऊसूत असं पीठ झालेलं आहे आणि भरपूर असे लेयर्स इथे पिठाला आलेले आहेत. तर बघा मी इथे थोडीशी जाडसर पोळी लाटून घेतलेली आहे. जितपत जाड आपण भाकरी बनवतो तितपत जाड मी इथे पोळी लाटून घेतलेली आहे. खूप कडक जर कापण्या करायच्या असतील तर थोडीशी पातळ इथे पोळी लाटून घ्यायची आहे. लाटून झाल्यानंतर मी इथे थोडेसे तीळ आणि थोडीशी खसखस लावून घेतलेली आहे. तीळ ऑप्शनल आहेत, मात्र गूळ आणि गहू बरोबर तिळाचं कॉम्बिनेशन छान लागतं म्हणून मी थोडेसे तीळसुद्धा टाकलेले आहेत. आता तीळ आणि खसखस टाकल्यानंतर हाताने सर्व बाजूने तीळ आणि खसखस पिठामध्ये दाबून घ्यायची आणि नंतर लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे तीळ आणि खसखस खाली पडत नाही. बघा अजिबात तीळ आणि खसखस पिठामधून खाली पडत नाही. इथे मोठी पोळी लाटून झाल्यानंतर मी इथे साईड्स काढून टाकलेले आहेत आणि आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपल्याला कापण्या कापून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा इतपत जाड मी पोळी लाटून घेतलेली आहे. याच्यापेक्षा जाड जर आपण पोळी ठेवली तर ती आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते आणि खूप जाड ठेवलेल्या कापण्या बघा कडक न होता त्या आतमध्ये थोड्याशा नरम पडतात. तर इथे मी साईड्स काढून घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा मोठ्या साईजमध्ये कापण्या कापून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला आडवे किंवा हॉरिझॉन्टल कट्स लावून घेतले आणि नंतर या पद्धतीने शंकरपाळ्याच्या शेपमध्ये मोठ्या मोठ्या कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. छोट्या मोठ्या किंवा चौकोनी आपल्याला जशा आवडतात तशा कापण्या काढून घ्यायच्या आणि बघा ज्या पद्धतीने काजू कतली दिसते त्याच पद्धतीने आपल्या कापण्या इथे तयार झालेल्या आहेत. कापण्या जर काढताना पोळपाटाला चिटकल्या तर या पद्धतीने चमच्याच्या मदतीने कापण्या काढून घ्यायच्या आणि एखाद्या कपड्यावरती टाकून ठेवायच्या आहेत. तर इथे सर्व कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. कापण्या झाल्या की लगेच दुसऱ्या सुती कपड्याने त्यांना झाकून ठेवायचं, म्हणजे कापण्यांच्या खाली आणि वरती दोन्ही साईडला आपल्याला सुती कापड टाकायचं आहे, म्हणजे वरती त्याला पापडी येणार नाही. तर मी इथे काही कापण्या बघा चौकोनी शेपमध्ये सुद्धा बनवून घेतलेल्या आहेत. आता हलक्या गरम तेलामध्ये या कापण्या तळायच्या आहेत, कारण की गुळाच्या आहेत आणि गुळामुळे त्या पटकन कलर पकडतात.
तर इथे बघा या पद्धतीने तेल गरम करायचं आहे. खूपसुद्धा कडकडीत गरम तेल करायचं नाही. कापणी तेलामध्ये टाकली, हलके बुडबुडे यायला लागले म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता सर्व कापण्या तेलामध्ये टाकायच्या, खूपसुद्धा टाकायच्या नाही, थोडं थोडं अंतर सोडत कापण्या तेलामध्ये टाकायच्या आहेत. आणि बघा थोडासा कलर यायला लागला की या पद्धतीने पॅन थोडासा हलवायचा आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. आणि लो फ्लेमवरती आतपर्यंत आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. गुळामुळे या कापण्यांना लगेच कलर येतो, त्याच्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरतीच कापण्या तळायच्या आहेत. हाय फ्लेमवरती जर तळल्या तर वरतून कापण्यांना कलर येतो आणि आतमध्ये कापण्या कच्च्या राहतात. कंटिन्यू अलटपलट करत या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. आणि बघत असाल सुरुवातीला मी छोट्या कापण्या तेलामध्ये टाकलेल्या आहेत आणि सर्व कापण्यांना भरपूर असे लेयर्स आलेले आहेत. कुठेही या कापण्या अजिबात वातड झालेल्या नाहीत. अतिशय खुसखुशीत असं टेक्स्चर या कापण्यांना आलेलं आहे. आता दुसऱ्या बॅचमध्ये मी थोड्याशा मोठ्या कापण्या टाकलेल्या आहेत आणि बघा सर्व कापण्यांना भरपूर असे लेयर्स आलेले आहेत. आपण फक्त गूळ, गहूचं पीठ आणि तुपाचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा भरपूर लेयर्सवाल्या आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. गहूच्या पिठाच्या कापण्यांमध्ये आपण मैद्याच्या ऐवजी गहूचं पीठ वापरतो आणि साखरेच्या ऐवजी गूळ वापरतो, त्याच्यामुळे या कापण्या टम्म अशा फुगत नाहीत. मात्र इथे आपण तूप आणि थोडीशी बेकिंग पावडर वापरलेली आहे, त्याच्यामुळे अतिशय खुसखुशीत अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. बघत असाल सर्व कापण्यांना भरपूर असे लेयर्स आलेले आहेत आणि अतिशय खस्ता असं त्यांचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. तर इथे लो फ्लेमवरती तीन ते चार मिनटं आतपर्यंत कापण्या तळून झाल्यानंतर या कापण्या लगेच पेपरवरती पसरवायच्या आहेत, कारण की गरम असल्यामुळे गुळामुळे या कापण्यांना आणखी डार्क कलर येण्याची शक्यता असते. तर मी ते सर्व कापण्या काढून घेतलेल्या आहेत आणि बघत असाल अतिशय खुसखुशीत आणि लेयर्सवाल्या आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. शेवटची बॅचसुद्धा इथे तळून झालेली आहे आणि मी इथे या पद्धतीने जाळीमध्ये पसरवून कापण्या टाकलेल्या आहेत, म्हणजे त्या लवकर थंड होतील. तर बघा मोठ्या छोट्या चौकोनी सर्व साईजच्या मी कापण्या बनवलेल्या आहेत आणि लहान मोठ्या सर्व कापण्या अतिशय खुसखुशीत झालेल्या आहेत. कुठेही कापण्या वातड्या झालेल्या नाहीत. बघूनच तुम्हाला टेक्स्चर लक्षात येत असेल. अतिशय टेस्टी अशा या गुळ गहूच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. आषाढ येत आहे, नक्की या पद्धतीच्या कापण्या ट्राय करून बघा. अजिबात या कापण्या वातड्या होणार नाहीत आणि टेस्ट तर यांची तुपामुळे अतिशय जबरदस्त आलेली आहे. आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही सुंठ पावडर, जायफळ याचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आपली कापण्यांची डिश तयार झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी येईल इतपत टेस्टी या कापण्या तयार झालेल्या आहेत आणि लहानपासून मोठ्यापर्यंत सर्व कापण्यांना भरपूर असे लेयर्स आलेले आहेत.
अर्धा किलो गहूच्या पिठासाठी इथे दोनशे ग्रॅम गुळाचा वापर केलेला आहे.
आवडत असेल तर आणखी थोडासा गूळ घालू शकता. बराच वेळेस गूळ गहूच्या कापण्या वातड होतात, मात्र कुठेही वातडपणा या कापण्यांना आलेला नाही. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.